नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप हार्दिक स्वागत आहे. चार डिसेंबर वार गुरुवार, या दिवशी दत्त जयंती आहे. बघा, गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आहे आणि योगायोगाने चार तारखेला गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी दत्त जयंती आलेली आहे. त्याचप्रमाणे या दिवशी margashirsh pornima देखील आहे आणि आपला मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार देखील आलेला आहे. अतिशय पवित्र असा हा दिवस मानला जातो. या दिवशी आपल्याला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवारची पूजा देखील करायची आहे आणि आपण दिवसभर दत्तगुरूंच्या, स्वामी समर्थांच्या भरपूर अशा सेवा देखील करणार आहोत. या दिवशी पौर्णिमा असल्यामुळे प्रदोष काळामध्ये आपल्याला सत्यनारायण पूजा देखील करायची आहे. पौर्णिमा तिथीच्या दिवशी खास करून माता लक्ष्मी आणि श्रीहरी भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ मिळावं यासाठी शरीराचं शुद्धीकरण करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आता यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस पवित्र नदीमध्ये स्नान करायला जाणं शक्य नाही, मग आपण अशातच घरी अंघोळीच्या पाण्यात ह्या काही वस्तू टाकून आपण अंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या शरीराचं, आपल्या आत्म्याचं, आपल्या मनाचं शुद्धीकरण होणार आहे. आपल्या अवतीभोवती असलेली, आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा नष्ट होणार आहे आणि यामुळे आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. आपल्याला सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यात आपण प्रत्येक वेळेस थोडंसं गंगाजल टाकत असतोच. आपल्याला थोडं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही ते जिथे पूजेचं सामान मिळतं तिथून तुम्ही एक बॉटल आणून ठेवा किंवा त्याऐवजी तुमच्याकडे गोमूत्र असेल तर तुम्ही गोमूत्र अंघोळीच्या पाण्यात टाकलं तरी चालेल. याशिवाय आपल्याला एक तुळशीचं पान अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. तिसरी वस्तू म्हणजे आपल्याला थोडंसं कच्चं दूध अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि आपल्याला गुरुवार असल्यामुळे, पौर्णिमा असल्यामुळे चिमूटभर हळद देखील अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. बघा, या सर्व वस्तू प्रत्येकाच्या घरामध्ये असतात. या सर्व वस्तू प्रत्येकाच्याच घरामध्ये असतात. ह्या वस्तू टाकून जर का आपण अंघोळ केली तर यामुळे आपल्या शरीराचं शुद्धीकरण होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला प्रसन्नता देखील वाटणार आहे आणि आपण जे पण काही दिवसभरात सेवा, उपाय, पूजा करू याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. घरातील सर्वांनीच या वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून अंघोळ कराव्यात. पौर्णिमा असल्यामुळे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला अकरा आंब्याच्या पानांचं तोरण लावा. त्याचप्रमाणे हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. पौर्णिमा असू द्या किंवा अमावस्या असू द्या, चतुर्थी असू द्या, प्रत्येक विशिष्ट तिथीला आपल्याला हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. त्यातल्या त्यात गुरुवारी दत्त जयंती आल्यामुळे या दिवशी अतिशय शुभ योग तयार होत असल्यामुळे आपण या वस्तू टाकून आवर्जून अंघोळ करायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.